नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि त्याचबरोबर आज आहे रथसप्तमी, तर रथसप्तमीच्या सुद्धा तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तर रथसप्तमीला सगळं सकाळचं सगळं काम वगैरे झालेलं आहे आणि त्यानंतर पहिली सुरुवात जी व्हिडिओची आहे ती आज पूजेपासून, अग्निदेवतेच्या पूजेपासून करणार आहे. तर गॅसची पूजा वगैरे मी इथं करून घेते. तर असं मानलं जातं की रथसप्तमीला गॅसची पूजा केली जाते, त्याचबरोबर सूर्याची पूजा केली जाते, सूर्याला जल अर्पण केलं जातं. सूर्याला जल अर्पण करणं हे खूप चांगलं चांगलं आहे आजच्या दिवशी. खरं काही काही मैत्रिणी ज्या आहेत माझ्या ते रोजच करत असतील, पण ज्यांनी करत नाही ते आजच्या दिवशी तरी करून घ्यावं असं मान्यता आहे. तर खूप जणी असतात की रोज पूजा केल्याशिवाय स्वयंपाक करत नाहीत. मी माझ्या लहानपणापासून बघितले की माझी मम्मी कधीही गॅसची पूजा केल्याशिवाय स्वयंपाक करत नाही. खेडेगावामध्ये बघा चूल असते, चुलीची पूजा केल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करतात. मला सुद्धा असा कधी कधी विचार येतो की आपण सुद्धा असं रोज केलं पाहिजे, पण कधी होतं कधी होत नाही. तरी बघू, प्रयत्न करू आपण की अशा प्रकारे रोज पूजा करूनच ब्लॉगला किंवा स्वयंपाकाला सुरुवात करायची. मी प्रयत्न करणार आहे, बघू कसं कसं होतंय ते. चांगला विचार आत्मसात करायला काय प्रॉब्लेम आहे नाही का. तर आता इथं माझी पूजा वगैरे करून झालेली आहे आणि पूजा वगैरे करून झाल्यानंतरच मी बाकीच्या पुढचं कामाला सुरुवात करणार आहे. तर आपली गॅसची पूजा वगैरे करून झाली, त्यानंतर मग मी सूर्याची पूजा केली, सूर्याला जल अर्पण केलं आणि त्यानंतर मग आता सुरुवात करते जहा चहाची. तर पहिल्यांदा ना कधीही कामाची सुरुवात करण्याच्या अगोदर मला चहा पिला ना त्यानंतरच माझा अंगातला आळस जातो ना असं म्हणतात आणि कामाला मला ऊर्जा मिळते. त्यामुळे पहिल्यांदा चहा घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. तर अशा प्रकारे कोण कोण आहेत ज्यांना पहिल्यांदा चहा घेतल्यानंतर स्वयंपाक कामाला सुरुवात होते ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर इथं मी चहा वगैरे टाकलेला आहे आणि आज भरपूर कामं आहेत. संक्रांतीचा व्हिडिओ तुमच्यासोबत अपलोड केला नाही कारण संक्रांतीला ओवसलं नव्हतं, मी ओवसायचं नव्हतं, त्यामुळं तो सुद्धा मी आजच करणार आहे. ओवसायचं वगैरे पण सगळं आजच आहे. आणि त्यानंतर हळदी पण ठेवणार आहे.
माझा क चहा होईपर्यंत शिवांश
उठ उठला होता तर त्याला birthday विश केलं. आज त्याचा birthday सुद्धा आहे. birthday विश केला आणि त्याला आंघोळीला पाठवलं.
तर आता माझी पूजा झाली आहे. तर स्वयंपाक वगैरे मी तुमच्यासोबत काही शेअर केला नाही कारण आज शिवांशचा birthday आहे, त्याचबरोबर हळदी कुंकूसुद्धा आहे, त्यामुळं खूप घाई गडबड होणार आहे. त्यामुळं मी स्वयंपाकाचं काहीच तुमच्यासोबत शेअर केले नाही. तर बाकी सगळं सकाळचं काम झालेलं आहे. आज खरं तर डबल स्वयंपाक झाल्यासारखं झाला, कारण सकाळी मुलांचे डबे होते, त्यांना डबा द्यायचा होता आणि तेवढ्या लवकर पोळ्या करणं शक्य नव्हतं. त्यामुळं सकाळी पहिल्यांदा चपाती भाजी केली आणि त्यानंतर मग पोळ्याचा स्वयंपाक केला. तर आज आहे रथसप्तमी, क संक्रांतीचा लास्टचा दिवस.
तर संक्रांती दिवशीचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला.
आजच्या दिवशी रथाची पूजा केली जाते, त्यामुळं मी इथं देवघराच्या समोरच थोडंसं प्लाऊड होतं माझ्याकडे, त्यावरच मी हे काढून घेते रांगोळी. खरं तर हे ब्लॅक कलरचं असतं ना तर खूप उठून दिसलं असतं. खरं तर ही पूजा ना बाहेर केली जाते, अंगणामध्ये रथ काढून सूर्याची पूजा केली जाते, बाहेर केली जाते, पण म्हणलं आज आपण घरातच करूया. तर मी इथं ह्याच्या पाटावर रथ वगैरे काढला काढलेला आहे आणि त्याचीच त्यामध्ये सूर्य वगैरे काढून याचीच पूजा वगैरे करून घेणार आहे.
मी साडी घातलेली आहे, पूजा साडी घालायची राहिली. तर ओवसण्याच्या अगोदर म्हणलं जे हळदी कुंकासाठी आम्ही काय करणार गं, फ्रूट कस्टर्ड करणार आहोत, तर ते पहिल्यांदा तयार करून घ्यावं आणि नंतर मग ववसावं, म्हणजे संध्याकाळपर्यंत ते थंड होऊन जाईल. खरं तर उशीर झाला आहे करायला. आणि ह्या साईडला केक ठेवला आहे मी, केकचा जो स्पंज असतो ते ठेवलं आहे मी. तर तुम्हाला सांगितलंच होतं की आज शिवांशचा birthday आहे, तर आज पूर्ण व्हिडिओ खूप छान आहे. हळदी कुंकू आहे, त्याचबरोबर birthday सेलिब्रेशन आहे. तर इकडे आता फ्रूट कस्टर्ड करण्यासाठी दूध ठेवलं आहे आणि इकडे ठेवलं आहे केकचा बेस. तर केकचा बेस म्हणजे केकचा स्पंज तयार झाला आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. तर पूर्ण डिटेलमध्ये जर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. आज करणार होते पण आज खूप घाई होती, त्यामुळे मला केक तुमच्यासोबत शेअर करता आला नाही. आणि आमची वीरा तयार झाली आहे, है ना. चुडी घालायची ग मला,
घालू. मी कुठं घातली? मी पण नाही.
हां चुडी घालू आपण आता. आणि पूजा झाली.
तर आता अकरा अकरा सव्वा अकरा वा वाजलेले होते. तर पूजा करणं वौसण्याच्या अगोदर म्हणलं फ्रूट कस्टर्ड करून घ्यावं, कारण कारण आपल्याकडे संध्याकाळी हळदी कुंकू आहे. तर इथं फ्रूट कस्टर्ड करून घेते मी, म्हणजे जो तोपर्यंत थंडसुद्धा होईल संध्याकाळपर्यंत. तर त्यासाठी इथं दोन तीन लिटर आम्ही दूध घेतलेलं होत घेतलेलं आहे आणि त्यामध्ये फ्रूट कस्टर्ड करायचं आहे. तर इथं पूजा काही जे ड्रायफ्रूट्स आहेत काजू बदाम वगैरे ते कट करून घेते. आणि मी जे इथं तुम्हाला दाखवलं ते फ्रूट कस्टर्डचं पॅकेट, तर मी छोटंसं पॅकेट आम्ही आणत नाही कधीही, होलसेलमधून एक किलोचं पॅकेट आणतो आम्ही. छोटंसं पॅक पॅकेट थोडंसं कॉस्टली महाग पडतं, त्यामुळं एक किलो आणलं ना तर व्यवस्थित जातं. मग दोघीजण आम्ही थोडं अर्धा अर्ध करून घेतो, म्हणजे अर्धा अर्धा किलो होतं दोघींमध्ये. तर तेच पाकेट आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे, व्हेनिला फ्लेवरचं आहे फ्रूट कस्टर्ड पावडर. तर कस्टर्ड पावडर मी घेतलेला आहे, तर सात आठ चमचे मी घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या जे क्वांटिटी दुधाची आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही पावडर वापरू शकता. तर कधीही ना कस्ट दुधामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स करताना गरम दुधामध्ये डायरेक्ट टाकायचं नाही, ज थोडंसं बाजूला बाऊलमध्ये अशा प्रकारे घ्यायचं, त्यामध्ये थंड दूध टाकायचं, पूर्ण ते मिक्स करायचं, पूर्ण लिक्विड फॉर्ममध्ये करायचं, कारण त्याच्या ग स्टार्च असल्यामुळे ना त्याच्या गाठी गुठळ्या होतात, त्यामुळे सगळं पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच दुधामध्ये टाकायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मिक्स करते. तर पातेलं छोटं झालं होतं, त्यामुळं मग आम्ही नंतर मोठ्या पातेल्यामध्ये दूध ठेवलं, कारण पातेलं छोटं झालं होतं.
तर इथं दूध ठेवले आणि त्यामध्ये गरम झाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पूर्ण लिक्विड करून घेतलेलं आहे ते फ्रूट कस्टर्ड पावडर. आणि अशा प्रकारे टाकते आणि टाकताना कंटिन्युअसली हलवत राहायचे, कारण खाली लगेच गाठी होतात त्याच्या, त्यामुळं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. तर दूध पूर्ण गरम झाल्यानंतर साखर वगैरे मिक्स केल्यानंतर आपल्याला हे सगळं टाकायचं आहे, किंवा साखर नंतर टाकलं तरी चालतंय. तर आता हे तुम्ही बघू शकताय पूर्ण हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित याला आणि ह्याला पाच ते सात आठ मिनिट त्याला शिजू द्यायचं आहे चांगलं, म्हणजे आपलं कस्टर्ड पावडर हे तयार होईल. तर जे ड्रायफ्रूट्स होते ते मी दुधामध्येच टाकलेले होते उक उकळी येतानाच, म्हणजे ते उकळल्यानंतर थोडंसं मऊ पडतील, त्यामुळं मी आधीच टाकून घेतलेले होते. तरी ते तुम्ही बघू शकता आपलं कस्टर्डचं फ्रूट कस्टर्ड जे आहे ते तयार झालेलं आहे. तर फ्रूट टाकायचे राहिले त्याच्यामध्ये, थंड झाल्यानंतर टाकणार आहेत, पण आता सध्या कस्टर्ड मिल्क म्हणलं तरी चालेल, तयार झालेलं आहे. तर याला दोन तीन मिनिट उकळी मी येऊ देते आणि त्यानंतर हळदी कुंकाचं जे आपल्याला त्यांना द्यायचं होतं फ्रूट कस्टर्ड ते माझं तयार झाले आणि त्यानंतर मग मी लगेच वौसून घेणार आहे, पूजा करून घेते.
तर मग बंद करून घेते.
विठ्ठल रुक्मिणीला वौसून घेतलं, त्यानंतर तुळशीला सुद्धा वौसून घेतलं आणि आता तुळशीला वगैरे वौसून घेतल्यानंतर ना दोन तीन सवासणीला वौसायचं असतं, त्यांना चुडे वगैरे द्यायचं असतं, तर मी इथं वौसून घेत आहे.
काय का हे थोडा थंड झाल्यावर कसं बसवावं लागेल जरा.
याला चटका बसलाय. चटका बिटका बसल हो दीदी.
एवढा मोठा असते होय वहिनी? काय वहिनी
आता येईल तसं बसवले, तुम्हाला येते तर बसवा.
गोल बसलाय पण मोठा झालाय
हा,
चांगला बसलाय, तोंड मोठं झालं जरा, अजून थोडं कापावं लागत होतं, ह्याचा बारीक आहे.
का जरा गोल गोल बसलाय.
तोडायच नाही, एकावर एक घालायचं नाही.
बांगड्याच्या माग पडलाय ना.
हम्म.
हा मग काय नाही.
तोडाय नाही, लई छोटे आहेत की लई मोठे कुठे आहेत?
हां, थोडं बी तोडायचं. मग मी तसंच घातले असते हो का असं असं घेतलं नाही, मी घालते हो का माझे
तसं घाल नाही म्हणतात की चुडा.
घालणी म्हणते तसं.
आता कुठून घालते तर?
आ घालण्याच्या वरूनच हात
घालूनच.
थोडा घालण्याच्या वर मधून वरून हात डायरेक्टच.
बघा वर गोल आला का नाही?
अहो विहिरीने घालून घेतली होती थोडी.
जरा एक मोठा झाला पाहिजे.
नाही, छान आलाय.
छान आल्या.
हे घ.
चला छान आले.
आता काय तुझा कोण बसवते, आपण तर बसवणार बाबा.
मी ट्राय करते.
पळाय चाल बरं का.
तर इथे आमचं चुडे बसवायचं चालू होतं, तर हसी मजाक करत आम्ही मस्त चुडे वगैरे बसवतो एकमेकींना. तर आई मला चुडे बसवले, आईला बसवून घ्यायचे होते. तर मस्त आम्ही सगळे एकमेकींना चुडे बसवते. आणि मला ना खरंच हिरव्या बांगड्यावर ना पाठीमागे चुडा खूप छान दिसतो. मला खूप आवड म्हणजे बांग जेव्हा हिरव्या बांगड्या वगैरे घातलेल्या असतात तेव्हा चुडा घालायला खूप आवडतो मला, तर मी नेहमीच घालते. आणि अशा प्रकारे सणाला जास्त खेडेगावामध्ये ना खूप जास्त पद्धत असते की अशा प्रकारच्या खूप कोणत्याही सणाला चुडा घातला जातो किंवा लेक जेव्हा माहेरी येते तेव्हा परत सासरी जाताना चुडा घातला जातो. तर आमच्याकडे तर अशी खूप सा खूप पद्धत आहे. तुमच्याकडे आहे का नाही ते कमेंट्स करून नक्की सांगा.
जाऊन येते की तिकडे.
बसा.
कुठं ग कोणतं होतंय आपलं तर जायचं नाही.
शिव शिव काय नाही का तुम्हाला?
हो, किती त्यांनीच सांगितलं तुझी एवढी बदल.
तर आता वाजलेले आहेत साडेचार पाच वाजलेत आणि आम्ही मस्त तयार झालो आहोत. तर मग माझा असा लुक आहे. मी आणि पूजाने सेम साडी घातली आहे, तर पूजाचा लुकसुद्धा मी तुमच्यासोबत नंतर शेअर करतेच बघा.
तर सात वाज वाजल्यापासून बाया पूर्ण सगळ्या बाया बायका यायला ते सुरुवात झाली होती. तर पाच वाजल्यापासून सातपर्यंत नुसत्या रील्स आणि फोटो चालू होते आमच्या. तर इथं बायकांना हळदी कुंकू वगैरे लावते, जे काही वाण आम्ही आणलेलं होतं. तर ह्यावेळेस मेहंदीचे कोण आणले होते तेच तर पूजा वगैरे देते. तर जे काही रील्स फोटो होते ते तुमच्यासोबत मी हळूहळू शेअर करणारच आहे. तर इथं खूप वेळ रात्री अकरा वाजेपर्यंत हळदी कुंकाचा कार्यक्रम चालला.
तर आता साडेदहा वाजून गेले, तर आत्तापर्यंत हळदी कुंकू चाललं. तर उशिराच बायका यायला सुरुवात झाली, त्यामुळं वेळ झाला दहा साडेदहापर्यंत तरी येतच होत्या. आणि शिवांशचा आज birthday आहे आणि शिवांशच्या आईकडून शिवांशच्या आजीकडून हे त्याला गिफ्ट भेटलं. कोणी दिले रे?
बाबा.
बाबांनी आणि आईनं, है ना. शिवांशचा केक आणखीन कापला नाही, कापायचे का केक आता?
हा.
हो ना, हां.
हा.
चला आता आपण केक कापू. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर आता केक फक्त कटिंग करायचं, जास्त काय मोठा करत नाही, नेहमीच असं घर घरीच करतो. तर आता फक्त केक वगैरे कट करणार आहोत, तर ते तुम तर स्टे ट्यून.
तर आता अकरा वाजलेले आहेत. शिवांशचे पप्पा बा म्हणजे बाहेरगावी गेले होते, त्यांना यायला खूप उशीर झाला आणि ते आल्यानंतरच केक कट केला. त्यांची वाट बघत आम्ही बसलो होतो. तर ते आल्यानंतरच केक कटिंग वगैरे झाली. तर आम्ही सगळ्यांनी मस्त त्याला ओवाळून वगैरे घेतली. त्याचा नेहमी birthday म्हणजे पहिला birthday त्याचा खूप मोठा, दोन तीन birthday त्याचे छान केले होते. तसा त्याचा नेहमीचाच birthday जो आहे ना इतका सिम्पल नसतो, पण बऱ्यापैकी असतो, पण यावेळेस खूपच सिम्पल झाला. तर आता आम्ही सगळ्यांनी ओवाळून वगैरे घेतले आणि त्यानंतर मग मस्त केक कटिंग वगैरे होणार आहे.
त्याला हे नाही कटिंग करते मी ह्याला कटिंग त्याला खाऊ घाला नाही घालते.
ब्लॉग लय मोठा होते संक्रांतीला.
खाली.
हा, खा, आकर आकर बाबू आकर अयो.
शिवासला जरा.
हा, अक्क खाल्ली बघ तिनं.
आकर खाली की बाई. शौर्य, ते केक खा की केक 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 दादाचा केक उठ मग. जरा केक खा बरं.
बस द्या भैया, त्यांनी उठत नाही तर बस द्या.
आवाज कमी कर, आवाज कमी कर.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.